Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सार्वजनिक बांधकाम व जिल्हा परिषद यांच्या अधिकारातील वैराग माढा रस्त्यावर वैराग येथे खड्डेच खड्डे पडले आहेत. त्यामुळे या ठिकाणी वारंवार अपघात होत होते. वारंवार मागणी करून सुद्धा या ठिकाणचे खड्डे बुजवले जात नव्हते. त्यामुळे बांधकाम खात्याच्या उदासीनतेला त्रासल्याने वैराग येथील अण्णा ग्रुपने स्वखर्चाने या रस्त्यावरील खड्डे बुजवण्याची मोहीम हाती घेतल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावर वारंवार अपघात होऊन काहींचे बळी गेलेले असतानाही निष्क्रिय आणि उदासीन सार्वजनिक बांधकाम खाते दखल घेत नसल्यामुळे अखेर वैतागलेल्या ग्रामस्थांच्या सहभागातून येथील अण्णा ग्रुपचे अध्यक्ष वैजनाथ आदमाने व मेजर जगन्नाथ आदमाने यांच्या पुढाकारातून रविवारी या रस्त्यावर मुरुम व खडी टाकून रस्ते दुरुस्तीचे काम चालू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वैराग ते माढा हा सतत रहदारी असणारा रस्ता आहे. या रस्त्यावर विद्यामंदिर शाळा, नवीन मराठी विद्यालय, तुळशीदास जाधव प्रशाला, Daffodil English medium school, Ravi बाल संस्कार केंद्र, वैरागचा विस्तारित भाग, शिवाजीनगर परिसर असल्यामुळे या रस्त्यावरून शाळकरी मुलांची व नागरिकांची मोठी वाहतूक आहे. मात्र हा रस्ता खड्ड्यांमुळे नादुरुस्त झाला होता. त्यामुळे वारंवार अपघातही होत होते. या अपघातामध्ये काही जणांनी आपला जीव गमावला आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम खाते व जिल्हा परिषद ग्रामीण यांच्याकडे हा रस्ता दुरुस्त करण्याची वारंवार मागणी केली आहे. निवेदन देखील दिले होते, तरी देखील या दोन्ही खात्याने या निवेदनांना केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे गावकरी त्रासले आहेत. गावकऱ्यांच्या या जीव घेण्याच्या समस्येची दखल घेऊन वैराग येथील सामाजिक कार्यकर्ते व अण्णा ग्रुपने या रस्त्यावर मुरुम टाकत खड्डे बुजवले आहेत. या कामाची दखल घेऊन का होईना परंतु या दोन्ही खात्यांनी या रस्त्याची काँक्रिटीकरण करणे गरजेचे आहे, अशी अपेक्षा वैरागमधील नागरिकांची होत आहे.
पडले होते. आम्ही अण्णा ग्रुपच्या वतीने अं, वैराग माढा रोडवरती जीवघेणे खड्डे पडले होते. अण्णा ग्रुपच्या वतीने आम्ही हे कुणाचा तरी जीव वाचावा त्या उद्देशाने आम्ही खड्डे बुजवायचं काम करत आहे. आम्ही वारंवार तक्रार करून देखील पाटबंधारे विभाग असो, नगरपंचायत असो, फक्त बाईट देण्यापुरतं काम करते ते लोक. इथं येऊन प्रत्यक्ष कामाला मात्र कोणी येत नाही. उद्या शाळा चालू होते, अं, ऊसाचे ट्रॅक्टर चालू आहेत, त्याच्यापासून कुणाचा तर जीव वाचावा म्हणून आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून हे काम करतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.